मिरज तालुक्यातील आरग येथील अंगणवाडीतील चिमुकल्यांनी भरवला आठवडी बाजार. मिरज तालुक्यातील आरग येथे अंगणवाडी क्रमांक 203 गोकुळ नगर अ मध्ये मुलांना आर्थिक व्यवहाराचे व्यावहारिक ज्ञानाची ओळख व्हावी या उद्देशाने आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. अंगणवाडी क्रमांक 203 आठवडी बाजाराला चिमुकल्यांचा व पालक ग्राहक यांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या आठवडी बाजारामध्ये फळभाज्या, कडधान्य, पाणीपुरी, भेळ स्टॉल लावण्यात आले होते. जिल्हा परिषद शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक हरिभाऊ गावडे सर यांनी बोलताना म्हणाले की, अंगणवाडीचा आठवडी बाजार हा चिमुकल्यांसाठी प्रेरणा देणारा ठरणार आहे. यातून चिमुकल्यांना पैशाची देवाणघेवाण समजणार आहे. शेतमाल, फळभाज्या, पालेभाज्या विक्री केल्याने पैशाची देवाणघेवाण कशी चालते यासाठी आठवडी बाजार मार्गदर्शक असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित माजी सभापती, पंचायत समिती सदस्य सौ सुनीता सिद्धोबा पाटील, जिल्हा परिषदेचे केंद्र प्रमुख शिवाजी धडस, राजकुमार पवार sir, Rajshri Gurav madam, Sunil Magdum sir, anganwadi सेविका सौ धनश्री माळी, अंगणवाडी मदतनीस सुरेखा मडिवाळ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.